तर good morning guys, welcome to my new vlog. तर आज म्हणजे कॉलेजला गेलो नाही कारण थर्ड इयरवाल्यांची सुट्टी आहे. काय नाही, फक्त बोलवलं असता आणि बसवलं असता आणि थोडा काय असा लेक्चर दिला असता आणि लगेच पाठवलं असता. प्रेझेंटी पण नसती लावली, त्यापेक्षा न गेलेलाच बरा, म्हणून नाही गेलो आज. आणि दोन तीन दिवस माग जाम ऊन पडलेलं आणि आता कालपासून जामच पाऊस पडते. काय झालं समजत नाही. तर गाईज बघा, आता मी जरा बाहेर आलोय, म्हणजे त्या घरी चाललोय, कारण त्या घराची जरा कंडिशन बघायची आहे कशी आहे ती. म्हणजे एवढा आता पाऊस पडलाय तर लिकेज विकेज नाही ना होत घर, म्हणून बघतोय जरा. भले तो घर असं म्हणजे काय स्टोअर करायला असेल, पण त्याची तर निगराणी तर करायलाच लागेल. तर असा वारं सोडून जमणार तर नाही. तर बघतोय. नाही, अशी लिकेज विकेज तर नाही, म्हणजे चांगलं आहे घर. इथं म्हणजे लाईटीचं पण कनेक्शन कापलं आहे, काय इथं कोण राहत नाही, म्हणून कशाला उगाच. हाय ते भारी. म्हणजे मागच्या वेळी आलेलं तेव्हा सगळं केलं. तर गाईज आता इथपर्यंत आलोय. जरा विहिरी विहीर पण किती भरले ते आपण बघूया. म्हणजे कसा मासे बिशे आहेत काय, काय नेलं चोराई पळवून. म्हणजे इथं जाम चोर, म्हणजे आम्ही आता तिकडं असतो, आमचं काही जास्त लक्ष नसतं. बेकार भरले मग कोण पण येतं म्हणजे मासं पकडून जातं. इथं माझा पाटला सोडतच नाही. ए चल य. बघा आज याचा बड्डे आहे, पण मागच आम्ही केला आणि आज पण ताईच्या नवऱ्याने केला. कोणतरी गिफ्ट दिलाय वॉच. अरे कोणी दिलाय वॉच? दिलाय भाईला गिफ्ट. बेकार र. कोण दिलाय सांग?
लाजतोय, सांग नाही. जा जावाला वाट जा, मोबाईल दे. हट, मी नाही गाईज, खोटा बोलतो, मी नाही दिलाय. जा जावाला वाट जा, मोबाईल देईन जा. जा रे जावाला वाट जा, मोबाईल देतो फ्री फायर खेळायला. लालची आहे जाम. म्हणजे असं त्याला मोबाईल कबूल गेला की तुम्ही त्याच्याकडनं काय पण काम करून घ्या, दोन मिनिटात करल तो तुमचा काम, काय पण मग तो असू दे. ए जा.
तुझा अजून पास निघलाय माझा.
हे बघा, गद्दारी केली,
हा गपरा काय पण टाकतोय ब्लॉग मध्ये, त्याला सांग.
गद्दारी केली
बस येलो.
यश, गद्दारी का तुम्ही अशी केलीस र?
आता मला माहिती, आता पास काढलेला आहे यांनी, गव्हर्नमेंट सोबत स्कॅम केलाय, बिना सहीचा पास घेतला.
हा, स्कॅम केलाय. ते काकांना फसवून, ते काकांना फस गाईज, रामवाडीचं काम चालू आहे म्हणून आता चाललोय पेनला.
हे बस आली, बस आली.
लिंबस
आणि आम्ही चाललो आता सीएसएमटी.
सीएसएमटी ला काय रिकामीच भेटली.
सात लिंबू लागले ते सांगत नाही, सात लिंबू लागले सांगत नाही.
काय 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 एलिमिनेट आहे हो. रिवाईव्ह झालं, रिवाईव्ह केलाय त्याला, कमबॅक केलाय त्यांनी परत.
कमबॅक केलंय.
तर गाईज बघा, आता मी आलोय कॉलेजवर ना आणि आता चाललोय. इथं आलेलो जरा गाडी चार्जिंग लावला, तर चाललोय घरी. हा. आज पण एकच लेक्चर झाला आणि सोडला. आज पण युटी होती थर्ड इयरवाल्यांची. काय उगाशीच बोलवतात कॉलेजला पण. घाबरली ती. गाईज, तर आता व्लॉगला एंड करणार आहोत आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.